मुंबईसह राज्यामध्ये Ganeshotsav मोठ्या आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये साजरा करण्यात येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी rashmi thackeray यांनी आमदार Sanjay Potnis यांच्या संकल्पनेतून Vakola येथील यशवंतनगरमध्ये साकारण्यात आलेल्या अयोध्या राम मंदिराच्या प्रतिकृतीतील श्री गणेशाचे दर्शन घेतलं आहे.
सार्वजनिक Ganeshotsav मंडळाचं हे 40वा वर्ष आहे आणि गेली अनेक वर्ष या मंडळाने अनेक सामाजिक उपक्रम राबवून अनेक देखावे इकडे निर्माण करून लोकांना आकर्षित केलेलं आहे. संपूर्ण मुंबईमध्ये अनेक स्पर्धामध्ये भाग घेऊन अनेक बक्षिसं पटकावलेली आहेत. आज या मंडळाला अनेक वर्षापासून, जेव्हापासून स्थापन झालं तेव्हापासून ठाकरे कुटुंब भेट देत असतं. आज आमच्या 40व्या वर्षी रश्मी वहिनी आमच्या या मंडळाला भेट देऊन आम्हाला सगळ्यांना उत्साहित केलं आणि आज स्थानिक लोकांना या संपूर्ण उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांनी आम्हाला जे पाठिंबा आणि प्रोत्साहन दिलं त्याबद्दल त्या प्रथम त्यांचे मी आभार मानेन. कारण शेवटी शिवसैनिक हा ठाकरे कुटुंबावरती मागे सदैव असतो आणि त्यांच्या आशीर्वादासाठी ते सदैव उत्साही असतात आणि वाट पाहत असतात. तो आज आम्हाला पूर्ण झाला. या सार्वजनिक उत्सवाच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईतील महाराष्ट्रातील जनतेला सुख, समृद्धी आणि शांती लाभो अशी मी गणपती बाप्पाशी प्रार्थना करतो.
तुम्ही खास करून काय गणरायाकडे काय मागितलं?
Ganaraya हेच सांगितलं आहे की या महाराष्ट्रामध्ये जी अधोगती चाललेली आहे, अराजक माजलेलं आहे, लोकालोकांमध्ये भांडणं लागलेली आहेत. खरं तर सार्वजनिक उत्सव सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी असतो. ते परत या महाराष्ट्रात जनतेला सर्व राजकीय पक्ष आणि सर्व हेवेदावे विसरून त्यांनी एक व्यासपीठावर येऊन या महाराष्ट्राची सेवा करावी आणि जनतेने एक दिलाने एकमेकाशी खेळीमेळीचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची प्रगती होईल याच्याकडे लक्ष द्यावं, हीच मी गणपती बाप्पाकडे प्रार्थना केलेली आहे.
श्री सार्वजनिक Ganeshotsav मंडळ यशवंतनगर यांचं 40वं वर्ष आहे. गेले 40 वर्ष या ठिकाणी सार्वजनिक Ganeshotsav मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. शिवसेना शाखा क्रमांक 91 आणि इथले आमदार संजयभाई पोतनीस यांच्या मार्गदर्शनाखाली हा Ganeshotsav या ठिकाणी साजरा होतो. यावर्षी या ठिकाणी अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती म्हणण्यापेक्षा हुबेहूब मंदिर या ठिकाणी, मंदिराचा देखावा या ठिकाणी साकारला आहे. सर्व कार्यकर्ते उत्साहात आहेत आणि आज रश्मी वहिनी स्वतः, रश्मी उद्धवजी ठाकरे स्वतः या ठिकाणी आल्या होत्या, त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साहही द्विगुणित झाला आहे. मी आज या दिवशी गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेन की आज महाराष्ट्रातलं जे काही वातावरण आहे, जे सर्वसामान्य नागरिक असू देत, गोरगरीब जनता असू देत, शेतकरी असू देत, कष्टकरी कामगार वर्ग सगळा जो त्रस्त झालेला आहे, गणरायाच्या कृपेने महाराष्ट्रामध्ये परत एकदा महाविकास आघाडीचं जे सरकार उद्धवजींच्या नेतृत्वाखाली येऊ दे आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष होऊ दे.
Ganeshotsav जो आहे तो खूप आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रात साजरा होतो आहे. तसाच इथेही आनंद खूप आहे की आज रश्मी वहिनींनी आम्हाला प्रत्यक्ष भेट दिली. आज त्यांची साथ आम्हाला खूप चांगली आहे आणि ती त्यांचे जे आशीर्वाद आहेत, त्यांचं जे प्रोत्साहन आहे आम्हा महिला आघाडीला दिलेलं आहे आणि ते कायमस्वरूपी त्यांचे साथ, प्रोत्साहन आणि आशीर्वाद राहावे हीच गणरायाचरणी प्रार्थना आहे. आणि आज Ganpati Bappa पुढे आम्ही एकच आशीर्वाद आणि प्रार्थना करतो की महाविकास आघाडीचं सरकार उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली यावं आणि उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावे, एवढीच इच्छा आणि एवढीच बाप्पाजवळ प्रार्थना आहे.
ॲक्च्युली यावर्षी सन्माननीय आमदार Sanjay Potnis साहेबांनी अयोध्येचं Ram Mandir इथे साकारलं आहे आणि इथल्या लोकांची ते मनातली इच्छा होती की अयोध्येत जाण्याला काही लोक जाऊ शकत नाही, ते त्यांना खरोखर प्रत्यक्ष ते मंदिर आणून ते दर्शन आणि मंदिर आणि गणपतीचं रामचं हे दर्शन इथे दिलेलं आहे. आणि या गणेशोत्सवात प्रारंभात सुरुवातीपासूनच आपले नेते इथे येत आहेत. आत्ताच आपले पक्षप्रमुख उद्धवसाहेब यांच्या सौभाग्यवती रश्मी वहिनी पण आता येऊन गेल्या, भाई जगताप येऊन गेले, आपले मिलिंद नार्वेकर साहेब आमदार ते पण येऊन गेले. आणि इथल्या लोकांना, स्थानिकांना ही पर्वणीच असते. विविध प्रकारचे कार्यक्रम, भजनं बिजनं हे सातत्याने चालूच असतात आणि त्यामुळे आम्ही या विभागातील लोकंसुद्धा Potnis साहेबांना धन्यवाद देतात.
यशवंतनगरचं आणि Ganeshotsav मंडळाचं एक वेगळं नातं आहे आणि वर्षानुवर्ष म्हणजे जेव्हा Ganpati Bappa जेव्हा आगमन होतात तेव्हा आमच्या सांताक्रूजचे लोकं आवर्जून विचार करत असतात की बाबा यशवंतनगरमध्ये ह्या टायमाला काय देखावा असेल आणि ह्या टायमाचा जो देखावा आहे खरोखर अप्रतिम देखावा आहे आणि प्रत्येक ठिकाणी फक्त एकच नारा आहे, जय श्रीराम. जे Potnis साहेबांनी आज इथे Ram Mandir जे आकारलं आहे, खरोखर साकारलं आहे त्यांच्या कल्पनेतून की लोकांना सांताक्रूजवासियांना इथे जे अयोध्येमध्ये जाऊ शकले नाही, जसे शोभनभाई आमचे बोलले आणि खरं गोष्ट आहेत, रांगाच्या रांगा लागतात, लोक दर्शनासाठी येतात आणि दरवर्षी अशाच प्रमाणे Potnis साहेबांच्या हस्ते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते असाच Ganpati utsav साजरा होऊन दे अशी आम्ही गणरायाचरणी प्रार्थना करतो.
Ganpati Bappa!
Ganpati Bappa Morya.
Vakola येथील अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या मंदिराचा हुबेहूब देखावा साकारण्यात आला आहे. मंदिरातील आखीव रेखीव नक्षीकामामुळे आणि विद्युत रोषणाईमुळे हा परिसर उजळून निघाला आहे. यामुळे गणेश भक्त दर्शनासाठी मुंबईच्या विविध ठिकाणाहून येत आहेत. यावेळी आमदार मिलिंद नार्वेकर, आमदार भाई जगताप, विभाग प्रमुख डॉक्टर Mahesh Pednekar यांच्यासह असंख्य गणेश भक्तांनी यावेळी गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.